मुंबईतला आणखी एक मोठा संघर्ष. वरळी शिवडी कनेक्टरसाठी एल्फिन्स्टन पूल पाडण्याचा हालचाली सुरू, पण रहिवाशी आक्रमक भूमिकेत उतरले. पुनर्वसनाशिवाय पूल पाडू नका, अन्यथा सरकारला धडा शिकवू, असा थेट इशारा रहिवाशांनी दिलाय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नेमका वाद कुठून सुरू झाला, सरकारने दिलेली आश्वासने कोणती आणि स्थानिकांची आक्रमक भूमिका नेमकी काय आहे. वरळी शिवडी कनेक्टरसाठी एल्फिन्स्टन पूल पाडला जाणार आहे. या पुलाचे पिलर उभारण्यासाठी लक्ष्मी निवास आणि हाजी नुराणी या दोन जुन्या इमारतींना थेट बाधा पोहोचणार आहे. लक्ष्मी निवासमध्ये तब्बल 60 रहिवासी तर हाजी नुराणीत 25 कुटुंब राहतात. याशिवाय आजूबाजूच्या अनेक 100 वर्ष जुन्या इमारतींना देखील तडे जाण्याची शक्यता आहे. म्हणूनच स्थानिकांचं स्पष्ट मत, आमच्या पुनर्वसनाचा प्रश्न सोडवल्याशिवाय हा पूल पाडू देणार नाही. सरकारच्या या निर्णयाविरोधात स्थानिक आक्रमक झालेत. MMRDA ने पुलावर लावलेले पूल बंद राहील हा बोर्ड स्थानिकांनी काळं फासून थेट काढून फेकलं. स्थानिक रहिवासी संदीप वारंग यांनी स्पष्ट इशारा दिलाय, गेल्या 100 वर्षांपासून आमच्या 3-4 पिढ्या या भागात राहतात. पुनर्वसन ह्याच विभागात हवं. पुनर्वसन न करता पूल पाडला तर आम्ही शांत बसणार नाही. परळ परिसर प्रभावित वेलफेअर असोसिएशनचे सचिव श्रीराम पवार यांनीही सरकारवर जोरदार हल्ला चढवला. मुख्यमंत्र्यांची बैठक होऊन 5 महिने झालेत, पण अजून लेखी आश्वासनही मिळालं नाही. आता आंदोलनाशिवाय आमच्याकडे पर्याय नाही. बुधवारी संध्याकाळी ब्रिजवरचं दृश्य तणावपूर्ण झालं होतं. स्थानिकांनी गर्दीच्या वेळी आंदोलन सुरू केल्यामुळे पुलावर वाहतूक ठप्प झाली. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून रहिवाशांना समजावलं, अन्यथा परिस्थिती गंभीर वळण घेतली असती. उद्या स्थानिकांची SP सोबत बैठक होणार आहे. आता या बैठकीत नेमकं काय निर्णय होत आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. एप्रिल महिन्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या पुलाच्या परिसरातील 19 इमारतींच्या पुनर्वसनाबाबत बैठक घेतली होती. त्यावेळी जाहीर आश्वासन दिलं होतं की MMRDA मार्फत या 19 इमारतींचा पुनर्विकास केला जाईल. पण आज 5 महिने उलटून गेले तरी रहिवाशांना ना काही लिखित कागद मिळाला ना ठोस पावलं उचलली गेली आणि त्यामुळेच आता स्थानिक आक्रमक पवित्र्यात उतरले आहेत. एकीकडे सरकारला विकास कामं वेगाने पूर्ण करायची आहेत, तर दुसरीकडे शतकभर राहिलेल्या कुटुंबांचा प्रश्न प्रलंबित आहे. आता या संघर्षाचा शेवट कसा होतो ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुमच्या मते कोण बरोबर आहे आणि कोण चुकीचं? विकासासाठी जुन्या इमारतींचं पाडकाम आवश्यक आहे का, की आधी पुनर्वसन हा हक्काचा प्रश्न सोडवला गेला पाहिजे? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ही बातमी लोकांपर्यंत पोहोचवावी असं वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून नोटिफिकेशन सुरू ठेवा.